आ नि सा ग म प म ग म ग रे सा नि सा ग म प. मंजुळ स्वरानी येती कोकिळेच्या, मंजुळ स्वरानी येती कोकिळेच्या, कुहू कुहू करुनी गाते ग पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी ग. पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी ग.
मंजुळ स्वराने येती कोकिळेच्या, मंजुळ स्वराने येती कोकिळेच्या, कुहू करुनी गाते ग पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी ग. पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी.
मंजुळ स्वराने येती कोकिळेच्या, मंजुळ स्वराने येती कोकिळेच्या, कुहू कुहू करुनी गाते ग पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी ग. पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी ग.
मंजुळ स्वराने येती कोकिळेच्या, मंजुळ स्वराने येती कोकिळेच्या, कुहू करुनी गाते ग पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी ग.
पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी.
कोंबडा रोळीने गवळी उठले,
कोंबडा रोळीने गवळी उठले,
कोंबडा रोळीने गवळी उठले,
कोंबडा रोळीने गवळी उठले.
सा नि ध म प सा सा नि ध नि ध प ध प ध म प म ग रे सा ध म ध म ध म ध नि सा सा ध म ध म ध म ध नि सा सा ध म ध म ध म ध नि सा ध नि सा ध नि सा.
कोंबडा रोळीने गवळी उठले, कोंबडा रोळीने गवळी उठले.
कासंड्या घेऊन सारे गोठ्या शिरले, कासंड्या घेऊन सारे गोठ्या शिरले.
कासंड्या घेऊन सारे गोठ्या शिरले, कासंड्या घेऊन सारे गोठ्या शिरले.
काच ओढुनी कासंड्या भरिले, काच ओढुनी कासंड्या भरिले, ध्यास या नोटोई घागरी ग. पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी ग. पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी ग.
मंजुळ स्वराने येती कोकिळेच्या, मंजुळ स्वराने येती कोकिळेच्या, कुकू करुनी जाते ग. पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी ग. पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी.
मंजुळ स्वराने येती कोकिळेच्या, मंजुळ स्वराने येती कोकिळेच्या, कुहू कुहू करुनी जाते ग.
पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी ग. पहाटेच्या या मंजुळ प्रहरी किलबिल करती पक्षी ग.
उषाकाली कोंबड्याने बांग दिली. अंधार नाहीसा होऊन आकाश मोकळे होऊ लागले. पक्ष्यांच्या किलबिलाटाने जरा खऱ्या जाग्या झाल्या आणि गाई वासरांच्या अंबरनाने जाग आली. बाजाराची सर्व कामे आटपली होती, पण काय करणार, माझ्या जीवनाची व्यथा कुणा कुणाला सांगू. घरी सासू सासरे यांची कायमची कटकट, त्यांनी तर छळ चालवलाय माझा, नकोसा झालाय जीव माझा मला.
राधे, ए राधे,
देवा देवा, कुठे आहेस तू आणि काय चालवलं आहेस तू?
राधे, अगं मी इथेच आहे.
देवा, नको रे अशी मस्करी करूस, तुझ्या भेटीची आतुरता लागली आहे मला.
राधे, अगं मी इथेच आहे.
देवा, कुठे होतात आपण?
राधे, मी जली तली काठी पण सरळ सरळ आहे आणि ज्या तू मला पाहशील त्या तुला मी दिसणार आहे.
ठीक आहे देवा, मी नदीकाठी पाणी भरण्यासाठी आले असता तुझी आणि माझी गाठभेट झाली. चल निघते मी, नाहीतर सासू सास- सासरे रागवते माझ्यावर.
थांब राधे, आज मी तुला जाऊ नाही.
नको रे काना, अशी मस्करी नको करूस.
राधे, माझ्यासाठी एक छानसं गाणं पाहू.
नको रे काना, असं वाटतं नको करूस.
राधे, म्हण ना माझ्यासाठी.
ठीक आहे, मी गाणं म्हणेन, पण माझी एक अट आहे.
आणखी कोणती?
जर तुम्हाला सध्या असशील तरच मी गाणं म्हणते, नाहीतर चालले मी.
राधे, देतो साथ, म्हण गाणं.
अडवितो तुरे या क्षणी या कशी मी रे जाणार. अडवाईशी घडी घडी तू जाऊ कशी बाजार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार. अडवितो तू रे या क्षणी या कशी मी रे जाणार. आडवा येशी घडी घडी तू जाऊ कशी बाजार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार. अडवितो तू रे या क्षणी या कशी मी रे जाणार. आडवा येशी घडी घडी तू जाऊ कशी बाजार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार.
तुझ्यासाठी आले रे कान्हा कुंजवनाला, फुलले मी भोळी राधा तुझ्या रूपाला.
आले रे कान्हा कुंजवनाला, फुलली मी भोळी राधा तुझ्या रूपाला.
लावू नको घरी रे कान्हा वाट पाहाया, प्रीत माझी जडली रे कान्हा तुझ्यावरिया. छेडू नको तू जाऊ दे रे कान्हा करण्या साज शृंगार. छेडू नको तू जाऊ दे रे कान्हा करण्या साज शृंगार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार.
अडवित तू रे या क्षणी या कशी मी रे जाणार, आडवा येशी घडी घडी तू जाऊ कशी बाजार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार. कन्हैया रे प्रीत तुझी आहे रे अपार.